आपल्या उदापूर डिंगोरे गटाचा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मेळावा या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण धरलेला आहे. या मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्याचे कार्यक्षम दमदार आमदार माननीय श्री शरददादा या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. खरं तर अगदी आपल्याकडं 8-9 दिवसाचा कालावधी राहिलेला आहे. आता माझ्या आधी बाबांनी छान माहिती आपल्या पुढे मांडलेली आहे. मी जास्तीचं काही बोलणार नाही, परंतु मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या उदापूर जिल्हा परिषद गटामध्ये, उदापूर डिंगोरे या जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण मी पहिल्यांदा पाहतोय. याच्या आधी 3 टर्मला मी निश्चित वातावरण पाहिलेलं आहे, परंतु एवढं छान वातावरण आणि तेही पण आपल्या आदिवासी समाजाला जिल्हा परिषद सदस्य उमेदवार आणि पंचायत समितीचा इकडं उदापूर गणाला लाभलेला उमेदवार. खरं तर वाटलं पण नव्हतं की ह्या वेळेची निवडणूक एवढी जल्लोषात होईल किंवा सगळ्यांना उत्साह या ठिकाणी असेल, परंतु अतिशय सुंदर वातावरण आहे. मग 8-9 दिवस आपल्या सगळ्यांनाच, मग कार्यकर्ते असतील किंवा नेते मंडळी असतील, सगळ्यांना डोळ्यात तेल घालून आपल्याला निश्चित आपल्या वाड्यावस्तीमध्ये, गावामध्ये लक्ष द्यायचंय. खरं तर ही सगळी आपली जी छोट्या छोट्या कोपरा सभा होतात विकास भाऊ, माझा अभ्यास आहे, विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली, निश्चित तीनही सीट आपली विन होणार आहेत हे त्यांना माहीत झाले. खरं तर मी फक्त सभा आहे आणि माईक हातात मिळालाय म्हणून बोलत नाही. माझा अभ्यास बारीक आहे, माझं फिरणं जास्त आहे आणि सारखा माझा कुठल्या ना कुठल्या वस्तीवरती फोन चालू आहे, म्हणून मी छाती टोकपणे तुम्हाला सांगतोय. आणि आज मला वाटतं हा कोपरे मांडवे या परिसरातला मेळावा आहे आणि अगदी कमी वेळेत नियोजन झालं आणि 400-500 लोक या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहिलात. निश्चित मला खात्री आहे 400-500 लोकांनी मनावर जर घेतलं तर विरोधकांना कोपरे मांडव्याला मतदान शिल्लक राहते का नाही अशी मला शंका आहे. या ठिकाणी निश्चित प्रत्येकाच्या काही ना काही आपल्या गावच्या विकासाच्या अपेक्षा असतात. याआधी विरोधकांनी तुम्हाला ट्रकच्या ट्रक आश्वासनं दिली असतील, भूल थापा दिली असतील, आपणही त्याला बळी पडलो. मागच्या पंचवार्षिकला दादा मी पण बळी पडलो.
पायी लावून काम केलं, निवडून आणलं. 5 वर्ष माझ्या हाताला गावचं कामाचं कुठलं विकास कामच हाती लागलं नाही. मी एवढा हुशार आणि जबाबदार असून आणि जी काय 4-2 कामं मिळाली ती फक्त त्यांनी ठरवलेल्या ठेकेदारालाच मिळाली. त्यातलं 50% भांडवल यांच्या घरी गेलं आणि आमच्या वाड्या वस्त्यांवरचं काम निकृष्ट दर्जाचं झालं. मग मला सांगा, असं नेतृत्व करणारं काम तुम्हाला मान्य आहे का? मान्य आहे का? मग आज आपल्याला दादांच्या माध्यमातून आपल्या उदापूर डिंगोरे गटाला जे उमेदवार लाभलेत, सुशिक्षित आहेत का नाही? शांत आणि संयमी आहेत का नाही? कुठं दादागिरी ऐकली का त्यांची? अहो इकडे 2-2 मिनिटाला फोन आहेत, माझ्या धावशीवर फोन आहे. आम्ही दादांना आम्ही रात्री गेलो त्या दिवशी एक छोटासा त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि ऑलरेडी दादांना धावशीवरती यायचंच होतं. असा स्वतः धावशीचं मला रस्ता करायचा आहे, मला ते काम करायचंय, असा आमदार मी माझ्या 39 वर्षात पहिलाच आमदार पाहतो. आणि मागाशी बाबांनी काहीतरी समस्या मांडली, मला वाटते खिरेश्वरच्या जेवणाची असेल, कुठल्या कामाची किंवा अजून काही. मला आठवते दादांपाशी काम घेऊन गेलं, जे फोनवर होणार आहे ते एका मिनिटात काम होतं आणि जे कागदावर होणार आहे ते 2-4 दिवसात काम होतं. याच्या पुढे जास्तीचा वेळ लागत नाही. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी सर्वांना हात जोडून विनंती करतो, आपल्या उदापूर डिंगोरे जिल्हा परिषद गटाला ज्या उमेदवार लाभल्यात त्या अत्यंत सुसंस्कृत, सुशिक्षित आणि आपले प्रश्न व्यवस्थित मांडणाऱ्या सौ सिंधुताई कैलास गारे या आपल्याला लाभलेल्या आहेत. त्यांच्या खाली उदापूर गणाला सौ अनिताताई बुधाजीराव शिंगाडे या सदस्य म्हणून लाभलेले आहेत आणि डिंगोर गणाला सौ रेश्मा महेंद्र सदाकाळ अतिशय हुशार अशा आपल्याला लाभलेले आहेत. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, या संधीचं सोनं करा. संधीचं सोनं जर आपण केलं तर या माध्यमातून आणि आपल्या जिल्हा परिषद सदस्य उमेदवार, पंचायत समितीचे दोनही सदस्य उमेदवार यांच्या पाठीशी ज्यांनी अख्खा महाराष्ट्र हरवला असा दमदार आमदार त्यांच्या पाठीशी आहे. आपल्या गावचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, अभी नाही तो कभी नाही. परत 5 वर्ष आपल्याला फक्त गाडी पाहावं लागेल. ध्यानात घ्या, उमेदवार वर आहे, त्याचं नेतृत्व करणारा माणूस खाली आहे.
मग आता सह्या कुठून होणार आहेत, काम कुठं होणार आहे, हे तुम्ही तुमचं ठरवा. या ठिकाणी आपल्याला आपल्याला आपल्या सर्वसामान्य माणसांमध्ये असणारा उमेदवार पाहिजे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, येत्या 5 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपल्या तीनही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा, अशी मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना सूचना करतो. आणि या ठिकाणी मी निश्चित थांबतो. माझ्यानंतर अनेक वक्ते या ठिकाणी बोलणार आहेत. मी उपस्थित सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि स्वागत करतो.